राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पार डोक्याचं तुम्हाला सांगतो फाळकं उडालं 2 दिवसात, लय वेगवेगळ्या घटना. माझी थोडी धावपळ झाली त्या हिशोबात, थोडंसं वेगळ्या दाटणीची अशी स्टोरी आपण आज बघू. 1992 90चं जे 90 म्हणजे काही डोक्यात आणू नका, 90 म्हणजे 90चं जे शतक होतं, शाहरुख खानसारखा हिरो होता, त्याचे पिक्चर यायचे गाजायचे. आणि आत्ता ज्यांच्या मुली कॉलेजला जात्यात त्या बायांचा ते हिरो, म्हणजे असं एक असतो मनात हिरो एक, हा चांगला आहे, हा आवडतो, असं तसं. त्या साली पुन्हा ही खरोखरच शांत संयमी आणि पेन्शनर, तुम्हाला ते जनरल वैद्यांची हत्या झाली ती बघा, जनरल वैद्य आर्मी ऑफिसर पुण्यात, तर ते तिथं राहायला त्यांनी अख्ख्या देशात ती निवड केली होती पुण्याची, की आपलं म्हातारपण, आपला शेवटचा जो काळ आहे ना, ते म्हणले आपल्याला पुण्यात घालवायचा. इतकी जाड, इतकं सुसंस्कृत शरीर होतं, सध्या नाही त्यावेळेस होतं. आणि त्या ठिकाणचा बाणे आता कसं आहे, कोरेगाव पार्क कसं आहे आता, उच्चभ्रू हायफाय हायफाय, हां तसं त्यावेळेस बाणेर होतं. त्या बाणेरमध्ये अतिशय सुंदर एकदम निवांत आजूबाजूला जाडी बिडी असा एक बंगला होता, कौलं बिवलं वर छान बंगला अगदी. आणि बंगल्याचं नाव रुमान. मोहन ओहळ ही व्यक्ती राहायला आहे तिथं. माणूस बारीक नाही, माणूस हलका नाही. त्या काळात ज्या वेळेस सोनं 2200 ते 2600 रुपये तोळा होतं, त्या काळात त्यांना 40,000 पगार, म्हणजे माणूस किती मोठा बघा. हा म्हणजे असंही की कालांतरून बदलतं सगळं. मग ती हे जे मोहन आहेर आहेत ह्यांची किर्लोस्कर नॉमॅटिक्स म्हणजे किर्लोस्करची कंपनी पहिली, त्याच्या चांगल्या पदावर. आता घरातला मेन माणूस पदावर म्हणलं की आता कसं आहे, म्हणजे फाउंडेशनच जर पक्का असेल ना, त्यांच्या पुढच्या पिढ्या लय हायफाय शिक्षण घेतात, ते सगळं पाची बोटं तुपात सगळं त्यांचं सारखं. फक्त एवढं सगळं असतानासुद्धा माणसाचं जर हे जाग्यावर राहिलं ना तरच तो कडेला जातो ना, त्याचा करेक्ट कार्यक्रम होतो. कसा होतो आपण बघू, डोकं जाग्यावर पाहिजे. हा त्या मोहन ओवळ जे आहेत, मोहनरावची बायको रुई, ती सुद्धा काय नुसतं करा सांदा रांधा वाडा अशातला हिशोब नाही. बाई इतकी हुशार प्रोफेसर, ती बी फर्ग्युसन कॉलेज, त्यावेळी लय फेमस फर्ग्युसन, आजही आहे तिथं लेक्चरर म्हणून. दोन्ही बाजूनी नदी चालू घरात, जरच जर दोन मुलं, थोरली मुलगी आणि धाकटा रोहन आहे. हा रोहन फर्ग्युसनमध्ये शिक्षण घेतोय आणि मुलगी मात्र त्यांनी परदेशात उच्च शिक्षणासाठी पाठवली 1992ला.
चौरंगी कुटुंब, सुखी कुटुंब सगळं होतं घरात. हा, पण म्हणतात ना नियतीच्या मनात काय वेगळं होतं. म्हणजे ह्या गोष्टीतून एवढा बोध तुम्ही घ्या की एखादा जरी निर्णय चुकला तुमच्याकडून जगत असताना तरी काय होऊ शकतं बाबा. म्हणजे मग आपण माणूस आहे, सारासार विचार करून कुठला निर्णय घ्यायचा. हा, आधी कडू मग गोड असा हिशोब लावला, म्हणजे बोलून कडू असावा, नंतर बांधणं नको, काय नको काय नको. हे जे मोहन ओवाळे त्यांच्या बहिणीचा पोरगा, मी त्यांचा बादशाह एक, आणि त्याचं नाव आहे नितीन चोरगे. हा नितीन चोरगे थोडासा छत्रपती टाईपचा आहे. छत्रपती म्हणजे मराठी भाषेत कशाला म्हटलं जातं माहिती आहे का, जो सरळ रेषेबद्ध जगत नाही तो वाकडं तकडं धंदा करतो लय. म्हणजे कसं, कशासाठी, श्रीमंत होण्यासाठी. ती वाकडं तिकडं असं करायचं, हॉटेलच टाकतो, याला 2 नंबर करावं काय, पोलीसला हप्ते देऊन नको बाबा 2 नंबर, आपले आपलं लग्न नाही व्हायचं, बरं 2 नंबर नको, काय रस्त्यात क्वार्टर बिटर घ्यावं का, एखाद्या आमदाराकडे वशील लाव का, 1 कोटीचं काम मंजूर कर, 10% तुला असा कटमध्ये, बाकी सगळ्याला बागून सरकारी अधिकारी अमके तमके सगळे बागून विषय निमेल निमत राहतच कसं बी, त्याच्यात काय येतं असंही. ही अशा प्रकारचे विचार त्याचा, तो काय ग बसत नव्हतं. पण भांडवलाची कमतरता, तो जो नितीन चोरगे त्याला चांगलं माहीत होतं की आपला जो मामा आहे हा दोन्हीकून छापणारा माणूस आहे. मारणार तुम्ही आत्ताच्या डेटला जर तारखेला बघितलं ना तर 6-7 लाख रुपये साधारण महिन्याला कमवणारा माणूस. ठीक आहे, त्याचं ते रक्ताचं पाणी करते, कष्ट करते, त्याचं नशीब, त्याबद्दल काय वाद. हा नितीन चोरगे गेला मामाकडं, आईला फोन करायला लावला. आता कसं आहे, बहीण म्हणल्यावर भाऊ शेवटी हे करतोच ना, मानतोच ना. त्यांनी नितीन आपल्या आईला म्हणला मामाला फोन कर, भावाला फोन कर आपल्या, आणि मला भांडवल द्यायला सांग, मला ही नाही तर मी काय घर सोडून चाललो बघ, मला काही करायचं नाही, माझे मित्रच म्हणतोय, मित्र मुंबईला आहेत. आता तसं बऱ्याच मित्रात आणि मित्रात काय फरक नसतो, पण तो म्हणला माझे मित्र आहेत बा मुंबईला, मी चाललो तिकडं, नाही तर ते म्हणजे नको जाऊ बाबा, मी भावाला फोन करून सांगते तुला भांडवल देईल काहीतरी असते. 50,000 रुपये त्यांनी मागितले. आता मोहन ओवळे त्यांनी स्वतःच्या बहिणीला सांगितले, हे बघ तायडे म्हणला पैसे द्यायचं काय नाही म्हणला, पैसा लय वाईट आहे, तू चांगली आहे, माझा बाचा चांगला आहे, सगळे आपण एका रक्ताची सगळे, पण पैसा वाकूडपणा आणतो, पैशाचं गणित लय वेगळं आहे, तुला कळायचं नाही. मी पैसे माझ्याकडे नाही तशातला भाग नाही, हा माझ्या 4 दिवसाची कमाई 50,000 म्हणजे, पण ह्या पैशामुळं वाकडूपणा येईन बघ, त्याच्यामुळं मला तू महिनाभर लेट सांग, 2, मला फक्त फिक्स तारीख सांग की ह्या तारखेला तू मला माघारी परत देशील, मला काय रुपया नको, याज नाही बट्टा नाही काय नाही, पण मला तू फिक्स तारीख सांग. बरं बरं म्हणले चालतंय, आणि तू मला फिक्स तारीख सांग आणि बाच्याला म्हणजे ह्या नितीनला लावून दे म्हणले, पैसे देतो तुला बँकेतून काढून, चालतंय.
म्हणली नित्या तू काय करणार आहे पैशाचं? नाही म्हणला माझ्याकडं थोडंसं एक वेगळं काहीतरी गणित डोक्यात आहे म्हणला, प्लॅस्टिकपासून वस्तू बनवायच्या, कचऱ्यापासून वस्तू बनवायचा, मोल्डिंग करायचं आणि ते मशिनरी अशी असेल तसं असं लागलं या डोक्यात बरं का. तू बघ बरं का, माणसाने तुम्हाला धंदा करावा नाही असं नाही. आता तर मुळात शेती हा धंदा मी सांगतो म्हणून शेतीवर डिपेंड राहू नका. शेतीला तुम्हाला खोटं वाटणं ऐकून, मी स्वतः शेतकरी आहे तरी तुम्हाला सांगतो, शेतीला भविष्यात भवितव्य नाही. ही काळ्या दगडावरती पांढरे तुम्हाला सांगतो. ज्याची बाग आहे ते जो हायटेक करल, जो परिस्थितीचा आजूबाजूच्या बाजारभावाचा विचार करून करल ना, त्याचं थोडंफार टिकू शकतं. आणि शेतीला भांडवल सगळ्याला माहिती आहे लय लागतं. पण लावलाय कचून गहू आणि लावलंय टमाटर आणि बसलाय तिथं आडत्याच्या ह्याच्यात, माझा का जातोय आणि तुझा का जातोय, माझा का जातोय. 50 पैशांनी कोथिंबीरची पेंडी विकली महाराज शेतकऱ्यांनी. शेतकऱ्याचं लय अवघड आहे. आणि काँग्रेस ते भाजपा आमका तामका फलाना बिस्ताना कुठला बी सरकार येऊ द्या, ते शेतकऱ्याच्या बाजूने विचार सरकार कोण कोण आणि जे शेतकऱ्यासाठी ठाण ठाणा बोंबालतात ना त्यांना ही लोक वर येऊन देत नाहीत. मग राजकारण नाही म्हणलं पाहिजे त्यांना, उत्कृष्ट व्यावसायिक आहेत ते, ते नाही दुसऱ्याला टिकून देत अजिबात. मोहन जोशीसारखा माणूस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होता, शेतकरी नेता होता, एक नंबर माणूस होता, गेला काळाच्या पडद्यात. आता सुद्धा भविष्यात तुम्हाला सांगतो अजून 5 वर्षांनी अंजली दमानिया ही व्यक्तीने जर राजकीय पक्ष स्थापन केला ना तर 100% तुम्ही त्या बाईला मुख्यमंत्री बनवा, बघा बदल होतोय का नाही. असं माझं स्पष्ट मत आहे. मग माझ्या मनातली भावना तुम्हाला सांगितली. हां, आणि माझा मतदारसंघ बी निश्चित झालेला आहे, मी त्या बाईकडून उभा राहून निवडून येऊन दाखवतो तुम्हाला. जाऊन द्या, आपण लय फाकाळलो आता. ही जी घटना आहे ह्याच्यामध्ये त्या पोराला म्हणला, त्या आई म्हणली नितीनला, जा मामा पैसे घेऊन उद्या. चकाळलं पोरगं गेलं, 50,000 मामा तिला काय म्हणला नाही, आता बादशाला काय म्हणणार, जे काय सांगायचं त्यांनी ते बहिणीला सांगितलं होतं. 50,000 दिले, आलो उडी हांडीत मारण्याचं घरी, येताना 200-200 घालावलं जेवणा खाण्याला, त्याला काय तवा आता झालं. ह्याचा धंदा चाल, त्या मुदत दिली होती 6 महिन्याची, ठीक आहे. धंदा चालू केला, मस्तपैकी स्टेबल केला. आता माल असल्या तुम्हाला माहिती आहे, माल येतो ताले नाही तो हाल हे, अशी परिस्थिती असती. जोपर्यंत माल शिल्लक आहे तोपर्यंत इकडं तिकडं हे रुबाब, इस्त्रीचे कपडे हे ते गॉगल आमकं तमकं सगळं करून धंदा चालू झाला. प्रोडक्शन खपलं नाही. ज्याच्या पद्धतीने गुजराती मारवाडी धंदा करतो त्यांची जी मेथड असती ती मेथड विचारत नाही घेतल्यामुळं हा मुलगा त्या धंद्यात फेल गेला, भांडवल संपून गेलं, उद्योग बंद पडला, मशिनरी कुदून चालली, मोटर जळली तरी बरा पैसे नाहीत, धंदा स्टॉप. आता ही गेलं डब्यात, डब्यात गेल्यावर आईला म्हणलं आता जगू का मरू मी, मला लई त्रास झाला आहे. तर मामाचा पैसे आहे ना, मी का आपण इष्टीत हिस्सा मागितला, जमीन मागितली का, देता येत्या. बघा या असं असते दुनिया, आधी द्या मला नंतर हां असं घ्या काढून, अशी लोकांची पद्धत आहे तुम्हाला सांगतो. मग ती म्हणली अरे पण असं असतं का, इतकी मोठी रक्कम मी 10-5 हजार रुपये फिरवेन, पण इतकी मोठी रक्कम नाण्याला देऊन टाकू आपण, दुसरा धंदा शोधतो आणि दुसरा माणूस शोधा. आता ही काय लय अवघड लोकांचं. मग ते पोरांनी म्हणलं ती गप, ठराविक काळ झाला की तो 6-7 महिना 2 महिने वाट बघितली आणि बी प्रॅक्टिकल या हिशोबानुसार मोहन ओहाळ यांनी बहिणीला फोन केला. त्यांनी नितीनला फोन करायला सुरुवात केली, पैशाची सोय केली का, पैशाची मला गरज आहे, पैसे आणून दे ठरल्याप्रमाणे. त्याचा व्यवहारांत चुकत नाही, तुम्हाला सांगतो, ज्याचा आहे तो मागणारच ना. आता हे म्हणले थोडे ही दे, उसन दे, देते पैसे माघारी, तरी नाही जुळलं. परत डोकं लावलं. आता ही माणूस लय हुशार, ते आता प्रॅक्टिकल लोक असतात. ते ज्या किर्लोस्कर कंपनीत कामाला होते तिथंच एक सुपरवायझरची जागा होती. सुपरवायझर नेमायचा आणि त्यांनी कंत्राटी कामगार भरायचे. म्हणले नितीनला बोलून घेतलं, नितीन तुझ्या योग्य पैसा आहे, तू शेवटी बादशाह आहे, अशी जागा बाहेर काढला तो तुला मोठं बनायचं ना, मी सांगतो तसं करतो, तू सुपरवायझर बन, तू बाहेर ज्यांना नोकरी पाहिजे आणि त्यांना लोकांना सांगायचं की काम करा, एवढा एवढा पगार आहे आणि काम करून नंतर तुमचं काम बघून तुम्हाला परमनंटचे चान्सेस आहेत बुवा. हां, ही दुनिया बऱ्याचपैकी अशी आश्वासनावर जगते बुवा, ये पुढल्या वाड्यात, ये पुढल्या वाड्यात चालूच असतं सगळ्याच. ह्याला म्हणलं लय भारी काम, ही माया दुखतं काय म्हणला. आणि मग काय परत कपडे न बुटन शूजन टाय बी लटकूनच गडी हजार सगळी कामगार बघायला. आता या भारताचं कसं आहे, बेरोजगारी भयंकर आहे, आपापल्या गावाकडं पिकत नसल्यामुळं काय जसं त्याचं दुःख ज्याला त्याला माहीत. बरीचशी मुलं ही शहराची वाट धरतात, तशी काही मुलं म्हणले जाऊन द्या, काही काऊन हाताला काम ते मिळते ना, पुढचं पुढं बघू, चार पैसे घरी पाठवता येत्यान, चार पैसे आपल्याला त्याच्यात जगता येईल आणि भविष्याची स्वप्न घेऊन संध्याकाळी निवांत झोपता येईल. त्यांनी लोकं लावलं, घेतली पोरं चांगली 5-25 पोरं, पेमेंट कोणाच्या नावाने घ्यायचं ह्या नितीनच्या, आणि ह्यो त्या सगळ्यांना लेबरला पेमेंट करणार, बरोबर का? याचं त्यात कमिशन असतं थोडंफार, ते काढून घेणार, तरी याला चांगलं परवडायचं. अशा प्रकारचा तो लेबर कॉन्ट्रॅक्टर नावाचा धंदा. महिना जसा भरला, महिना भरला की हे जे त्याचा मामा आहे मोहन ओवाळ यांनी त्याचं बिल निघालं बाबा 2-2.25 लाख रुपये. काय आता एवढं कामगारला पगार करता म्हणलं बरीच पोरं असतात. 2 लाखामधून त्यांनी आधी 50 51 जण 49 जण बरोबर दिलेले 50,000 कट मारून घेतले. त्याला बोलून इकडे तुझं किती लाख किती पेमेंट आहे, मला माझं समजा 2.5 लाख आहे, हे 50 माझे मी काढून घेतले आणि हे तू ॲडजस्ट कर. कामगारांचं काय बघता येते ना असं. आता तुम्हाला सांगतो, कुणी थांबतं, कामगार थांबत नाही. आमच्याकडे सोमवारचा बाजार असतो, ते आठवडाभर जर बाया कामाला आला सांगितलं शेतकऱ्यांनी, त्याच्याकडं असो नसो बायको तर डाग गाण ठेवायचं, त्यांनी पण त्यांचा पगार करायचा. बाया दारात बसलेल्या उठत नाही, ही वस्तू ती ती शेतकरी तेवढं स्वतः बाजार करणार, पण त्यांचं टायमाला क्लिअर, ही बाजारात तुमचं पैसे, असा विषय असतो. हे आलं टेन्शनमध्ये, चाले ह्यांना काय सांगू आता. त्याला मोकार चावल्याने केलं त्यांनी सगळ्यांना, मला तुम्हाला 3-3 हजार कमी राहिलेले नंतर हे फ्रॉड का काय तर म्हणले अजिबात जमायचं नाही अमकं तमकं.
हा जो नितीन चोरगे ह्या गोष्टीचा त्याला भयंकर त्रास आणि टेन्शन आलं. ह्या प्रेशर सहन झाल्यामुळे तो म्हणला बोसाडीत गेलं मला ते काम, आपण चालू घरी. म्हणला ही मामाने फसवलं मला, आईला जाऊन बाडबाड केली, मला मामाने फसवले मला, तुझ्या मोहनरावनी मला पैसे कमी दिल्यात बुवा, हा, आणि मला काही तर राहायचं नाही, मी आपला चाललो. आणि ती पोरगं थोडं याडसार बी होतं. याडसार कसं होतं, थोडंसं दारू बिरू बियर बियर पार्ट्या बिर्ट्या असल्या त्याला नाद होता. बरं, असे इतके त्याचे क्वालिफिकेशन स्टँडर्ड होतं, दारू बिरू पिण्यात पटायत होता, त्याच्यामुळे त्याचे ते मित्र पण त्याच क्वालिटीचे, लगेच साकाटला साकीट या जगात प्रत्येकालाही. गेला मुंबईत, त्याचे दोन मित्र गाठले त्यांनी, एकाच नावे रॉनी, दुसऱ्याचं नावे संतोष. त्यांना मानला मामाकडं गलगंचे पैसा आहे. आता ह्याच्या डोक्यात काय, बाच्याच्या मामाचा काट उपटायचा, लुटायचा त्याला, पैसे लुबडायचे, त्याकडून लय पैसा असन. मामा त्यापेक्षा हुशार, बायकोचा त्याचा पगार लागते तेवढेच पैसे ठेवून बाकीचे बँकेत. पैसे कोण ठेवतं घरात, सगळे बँकेत, IT भरून, इन्कम टॅक्स भरून. तिघंजण म्हणले करू आपण कार्यक्रम. तारीख ठरली जुलै 13 1992, जुलैचा महिना, थोडा आभाळ वातावरण होतं, जून जुलै. त्या घराकडे तिघं रात्री 8:15 वाजता चालत आले. त्याच चौकातमध्ये त्यांना त्यांचा जो मुलगा आहे रोहन, जो फर्ग्युसन कॉलेजला शिकत होता, मामाचा पोरगा, ते भेटला. आता ती समवयस्क असल्यामुळं तुम्हाला या चहा कॉफी झाली, मला जेवायला करू म्हणले, आमची गाडी खराब झाली. नाही म्हणलं असू द्या, आजच्या दिवस आपली झोपा, मोठा बंगला आहे म्हणला, तुमची सोय करतो, उद्या जातात जवळचं नातं ना ते काय मामाचा पोरगा म्हणल्यावर. नेलं त्यांनी घरी. घरी केल्यानंतर जी बाई कामाला आली ती चपाती लाटा, ते म्हणले 3 माणसाचा स्वयंपाक अजून बनव. सगळे एकत्र जेवले. हे मामाच्या गेल्यावर पाया पडला, मामीच्या पाया पडला, संस्कारी. आणि सगळं झाल्यानंतर झोपले. झोपले की त्यातलं ते रॉकी, त्याने सिगरेट तर काढली बा बाहेर, हाय फाय त्या काळची सिगरेट काढली. तो म्हणला नाही, सिगरेटचा वास लांबपर्यंत जाऊ शकतो, मामा येऊन हाही इथून बाहेर काढणं आपल्याला, सिगरेट ठेवून दे. सिगरेट गेली माघारी आत परत. 12:30 1 वाजून दिले त्यांनी. 1 वाजता म्हणले आता हिताची कपाटं बिपाटं मामीचं दागिनं बिगिनं लय गावणार आहे आपल्याला, चला तुम्ही. आता दोघं काय त्याचे मित्र गुंडच म्हणला विषय नाही. ते नितीन आणि त्याचे दोन मित्र तिघांनी केली सुरुवात कपाट उचकायला. आता थोडाफार आवाज होणारच. अभ्यासाची खोली तिथं तो रोज झोपला होता. तो तर सगळ्यात आधी जागा झाला. ते जरा जागसूत पोरगा होता, लवकर खाडकूळ आले तरी त्याला जो जाग येणार. आला की हे कपाट उचकटत असेल, यांना काय गावाना बा तिथं. म्हणलं काय चाललंय हे? मग ह्याच्यातला जो त्यांचा नितीन आहे, त्यांचाच पाहुणा जवळ आला आला वायरीने दाबलं नरड तिघांनी मिळून त्याचं खलास. तो त्याला तर संपवला तिथं. त्याला तिथून आला उचलला आणि टब बाट टब म्हणजे आंघोळ करतात बघा पसरून असं सपाट झोपत आहेत त्याच्यात. ती स्त्री देवी ना का त्याच्यात बुडून बुडून मारली होती का मेली होती कोणाला माहिती, पण ते होते बा त्याच्यात. तसं झोपावला. 2 नंबरला गेले मामाकडं. म्हणले याला तर काही इचरू सुद्धा नका, डायरेक्टच कार्यक्रम राबवा. जो फितत त्या बोकांडी बसली त्याचं नर डावळ वारडून बी दिलं नाही, खलास.
हे दोघं त्या पोराला म्हणले, त्याचा म्हणजे जे गुंड होते रॉनी आणि संतोष, हे नितीनला म्हणले, ही तुझी जी मामी आहे तो काय नातं बितं मध्ये आणू नको, आम्हाला आमची शारीरिक भूक भागवायची, आता पुढचं पुढं बघू, एक तर अजून पैसा मिळाला नाही, सोनं मिळालं नाही, कमीत कमी हे तरी सुख घेऊन दे. ते मला माझी काय अडचण नाही. बघा अशी दुनिया आहे. झालं तिचं कार्यक्रम या तिघांनी केला असं रेकॉर्डमध्ये, पण मला वाटतं 1992चा काळे भाऊ मामीबद्दल त्यांनी नसन काय केलं, ह्या दोन मित्रांनी केलं असं, असं माझं मत सांगतो तुम्हाला. पण रेकॉर्डली तिघा जणांचं नाव आहे. त्यांचा कार्यभाग उरकला की तिची नरडं दाबून हत्या केली, गळा दाबून त्या रश्शीने, नायलॉनच्या दोरीने तिला उचलली, त्या एका टाबात तीन टाकली, एका एक तीन बॉड्या. मग मात्र निवांत यार शांतपणे गाद्या उश्या तुमचं सगळं उचकापाचच चालू केली त्यांनी. कुणाची कापाट बियागी आमकं तमकं काहीच गावानं. तिच्या गळ्यातलं जे कानातलं होतं ते बरंच सोन्याचं होतं आणि बरंच लय मोठं होतं त्या काळात, समजा 2-4 हजाराचं असन, तेवढं घेतलं. यांना काय कुठं गावलं नाही, निघाले तिथून. आणि मग 500-700 किरकोळ गावले, त्याला काय एवढी किंमत नसती किरकोळ नोटांना, निघाले तिथून. मारुती 800 त्यावेळीची लय फेमस. अशोक सराफ, लसिका बेर्डे, वर्षा उसगावकर त्या काळाचे स्टार मराठीचे फिल्म सिटीचे, तीच गाडी वापरायची. 118, 138 आणि मारुती 800. केली गाडी चालू, त्यांचीच गाडी घेऊन गेले. आता ह्यांचं कसं असतं, हे म्हणजे आलं तर झाटमारी आणि गेलं तर झाटमारी, असल्या प्रकारची जिंदगी असते या गुंडांची. उद्याचं काय यांना ना, उद्या कुणी गोळी मारू, एन्काउंटरमध्ये मारू, उद्या काही होऊ द्या, आज दिवाळी साजरी करून घ्या, अशा मानसिकतेची लोक असतात ती. मग आहेत ना पैसे उडवा, दारू गांजा ते सिगरेटी त्यांचं चालू. गेले मुंबईत, पैसा उडावला उडावला. आता पोलिसांनी ह्याचा घटनेचा दुसऱ्या दिवशी वास बीस सुटल्यावर थोडा तिसऱ्या दिवशी पार ती जे मोहन ओवाळ आहेत त्यांचा एक सक्का भाऊ विजय ओवाळ ह्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. भावाचा फोन का लागणार, कारण त्यांच्या दोघांची जी आई होती तिथून जवळच होती राहायला, आणि त्या म्हातारी आजारी होती, बेडवर खेळलेली होती, त्याला बेठायला म्हातारीकडं ते स्वतःच्या आईकडं मोहन ओवाळ जायची. 2 दिवस झालं आले नाही म्हणलं, ते सर फोन केला लागाना, मग आले, सगळं कुलूप बंद, वास यायचा कुबाट. त्यांनी थोडं डोकं लावलं, पोलिसांना फोन केला, पोलीस आले, तोडलं, बोड्या ताब्यात घेतल्या, सगळं पंचनामा झाला, सगळं झालं. त्यावेळचे पोलीस किती भारी होते म्हणा. हां, आता असं नाही की एखादी रेप झाली तर 11 निलंबित. ते या शेजारच्या परभणी जिल्ह्यात 13 पिस्तूल, 33 पिस्तूल आणि बीडमध्ये 1550 लायसनचे पिस्तूल, 5,500पेक्षा जास्त गुंड, 5,500पेक्षा जास्त अवैध पिस्तूल, म्हणजे ज्याला लायसन नाही काय नाही, कट्टे बिट्टे तसला प्रकार आहे भयंकर. बीड बिहारचं काम गादाळे, पण कसं आहे तिथं आता नियतीला जाग आली, अख्खा कार्यक्रम करेक्ट होणार आहे, सगळ्याचा होणार आहे, असा विषय. तुम्हाला लय आतली माहिती सांगू का, जे बहीण भावाच्या मागं लागल्या तर ही असे आहेत, ही तसे आहेत, असेल तर ते त्यामध्ये नाही म्हणत नाही. पण जे दोन वाघ आम्ही लय क्लिअर, हे वाघ असे आहेत बीड जिल्ह्यातलेच बरं का दोन आमदार, हे सुद्धा क्लिअर नाहीत, लक्षात घ्या, आपल्याला खरं चालतं. हा हे सुद्धा पण कसं आहे आता ते असे पवित्र जागेवर असल्यामुळे त्यांना काही होऊ शकत नाही, कारण तिथं असं पवित्र कुंड असते, त्यात बुचकळी मारलं की तो पवित्र बनतो. जाऊन द्या बरोबर द्या. पण आता कसं आहे चाललंय तिथंच काय वाईट नाही चाललं, व्यवस्थित चाललंय. आता ह्या मूळ घटनेवर परत येऊ. पोलिसांनी डोकं असं लावलं, आरोपी पकडायचे कसे, ते त्याचे जे भाऊ आहे मोहन भागवतचा, ह्या भावाची नोंद घेऊन सगळ्या नातेवाईकांची लिस्ट काढली. रुही ओव्हाळ यांच्या पण आणि मोहन ओव्हाळ यांच्या पण सगळी लिस्ट, आणि सगळीकडं साध्या वेशातच 150 पोलीस अक्षरशः, प्रत्येक दोघा तिघा शेजारी एक पोलीस, प्रत्येक दोघा शेजारी एक पोलीस. काही महिला पोलीस होते त्या काळी, ते बायांच्यात जाऊन बसले साध्या वेशात, कोण काय म्हणते कोण काय म्हणते कोण, दशक्रिया विधीचा विषय सांगतोय तुम्हाला. त्यांनी जेवढी यादी काढली होती त्याच्यात जवळजवळ सगळे लोक आले होते, पण अत्यंत जवळचा एक माणूस आलेला नव्हता. ते म्हणजे हा जो नितीन चोरगे आणि त्याची आई आली ती भाऊ गेला म्हणून, वडील नाही तो नाही, मग त्याच्यावरून त्याने डिटेन केला आणि त्याला उचलला. त्याला उचलला की दोन सिगरेट वाढता वाढता सोडली, त्यांना उचलली, त्यांचा काही विषय नाही. ती म्हणजे रोटी पंटरच होती. म्हणजे कसं असतं, बाटली चिकन बास, आम्ही सदैव तुमच्यासाठी मरायला तयार आहोत, आमची जिंदगी झंड झालेली आहे, आम्हाला आम्ही बळच आईबापाच्या मजा मजाने तयार झालेलो आहोत इथं, आम्हाला कोणी वापरा कोणी कंडोमसारखं वापरा सोडून द्या, असे बरेच त्याला कार्यकर्ते बी तसे असतात काही, आणि गुंड स्वरूपाचे लोक बी तसे असतात. दोन टाईम गिळायला मिळतंय ना, सांगा आपण संघटित गुन्हेगारी आपण असं मस्तपैकी बीडबी हार करू, असा विषय असतो. झालं, हे उचलले, हा उचलला, त्यावेळेस त्यांना अटक केली, त्यांनी कबुली दिली, सगळं जसं घडलं तसं सांगितलं, फॉरेन्सिकचे रिपोर्ट आले ते जोडले, केस चालली जिल्हा कोर्टाला म्हणजे पुण्याला. जिल्हा न्यायालयाने त्या केसमध्ये ह्या तीन आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली. आजकाल फाशी होत नाही कोणाला बरं का, पण 1995ला फाशीची शिक्षा सुनावली. पण आरोपी काही साधे आहेत का तेव्हा? आरोपी म्हणले न्याययंत्रणा न्यायदेवताच आहे ना, ठीक आहे ना, न्यायदेवताच आहे ना, दिला ना, काय ऑप्शन आहे का नाही? हां, ते सुप्रीम कोर्ट चला दिल्ली, सुप्रीम कोर्टात हे केलं, आमची वय बा, आम्हाला जगण्याची एक संधी दिली पाहिजे. ते वकीलच सांगतो बघ, काळा कोट एक हुशार माणूस, एक नंबर हुशार, त्यांनी बरोबर कारण केला, अशी एवढी वाक्य बोलायची, पाठांतर केलं केलं का, हां बोला आता, हां चला सुरुवात, स्टार्ट, ॲक्शन, कॅमेरा. आम्ही गरीब आहेत, नकळत झालं, आमच्या पुढं अख्खं आयुष्य, आम्हाला चांगलं सद्गुणी जगण्याची संधी दिली पाहिजे मेहरबान कोर्टाने. मेहरबान कोर्ट पागळलं ना, सुप्रीम कोर्ट डायरेक्ट जन्मठेप.
आरोपी आत्ता नाही कवच बाहेर आलं का फाशी नाही, असं होतं. आणि मी म्हणतो सुप्रीम कोर्टाने जरी फाशी दिली असती तर राष्ट्रपती होतेच ना. दयेचा अर्थच दादा वीस बऱ्याच केस पेंडिंग आहेत. ही आपली न्यायव्यवस्था आदरणीय. चलू द्या, जाऊन द्या गाडी. रामकृष्ण हरी.